तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण थोडंसं काम आहे आज आपल्याला आणि तब्येत थोडी खराब आहे, शेळ्या सोडायला थोडा उशीर होणार आहे, मग त्यांच्यासाठी आपण कुट्टी बनवायला. आपल्याकडे मशीन नाही, वाडेच आहे, तोपर्यंत त्याच्यात मीठ वगैरे टाकून थोडा मकाचा भरडा टाकून थोडंसं बनवून आपण त्यांना चारा ठेवणार दोन वाजेपर्यंत. बघा कशी कुट्टी बनवली बिना मशीनची, जवळ जवळून दाखवा इथून. हा टोपल्यात बनवली, दाखवतो. थोडा वेळ लागणारच आहे, हो थोडा वेळ लागेल, घंटा नाही पंधरा वीस मिनिट, पाच सहा शेळ्या, पण मशीन नाही आपल्याकडं आणि वाडे खात्यात वाडे, त्याच्यात थोडा मकाचा भरडा मीठ टाकून थोडा वेळ मुरायला ठेवायचं आणि मग त्याला खाते. काय होत नाही इमर्जन्सीला, अडचण असल्यामुळं हे जवळून दाखवा. कोयते आपलं लावलेलं सांगता आणि लाकड या, त्याच्यावर तुम्ही मका, ऊस, कांड्या गवत असं कुठे करू शकता. ज्याच्याकडे नगदी मशीनच नाही त्या लोकांनी, ज्याच्याकडे चार पाच सहा अशा शेळ्या त्यांच्यासाठी चांगलं आहे. इकडं बघा कशी कुट्टी पडायली, थोडा वेळ लागणार आहे. कशी उडवते कुट्टी दाखवा, जवळून दाखवा. हे असं बारीक पडायला थोडासा वेळ लागणार आपल्या पाच सहा शेळ्या आहेत, त्यासाठी टोपलं भर ठेवलं की दुपारपर्यंत मस्त अशी कुट्टी होऊन जाते. मशीनचं अवघड आहे. ह्याला शेळ्या खात्यात का नाही तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. त्याला आपण एक दीड तास भिजायला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये मीठ टाकून, मीठ आणि थोडीशी मकाचा कुट्टा, जेणेकरून त्याला टेस्ट येईल.
खाली बघा, खाली बघा कशी कुट्टी पडली. हा हा मस्त खाते शेळ्या. मी रात्री ठेवली होती, त्यांनी खाल्ली. आपल्याकडे काय मका गवत काय नाही दुसरं, म्हणून वाडे घेतलेले ते इमर्जन्सीसाठी. हो हो प्रयोग हो. काय वेळ लागेल थोडा बनते. स्टॉप कर, स्टॉप कर. मग एक छोटासा प्रयोग म्हणून करायला होता आपण वाड्याची कुट्टी. बघू आता शेळ्या खात्यात का कशा. त्यात त्याच्यात थोडंसं मिक्स मीठ घेतलं आपण, त्याला घंटा दोन घंटे ठेवणार. मीठ टाकायला एवढं मीठ बसवतो. आणि याच्यामध्ये आपल्याकडे मक्काची कुट्टी आहे, बघू शकता तुम्ही. ही मक्काची कुट्टी टाकून द्यायला होता. अशी मक्काची कुट्टी टाकली आणि ह्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहोत पाणी शिपडून, जेणेकरून ते चिटकून बसते आणि त्याचं टेस्ट त्याला येऊन जाईल. बघा असं मिक्स करायचं आहे.
याला खरं तर बारा घंटे भिजायला ठेवायला पाहिजे, तेव्हा याच्यामध्ये ते मस्त टेस्ट येते, पण आपल्याकडे <clears throat> वेळ नाही तेवढा. एक प्रयोग म्हणून केले आपण, बघू. आपल्याकडं काय भारी चारा नाही कुठला, काय नाही, आपल्याला थोडी अडचण आहे म्हणून आज आपण ठेवायलो त्यांना. दुपारून सोडू आपण त्यांना, तात्पुरता प्रयोग. आता स्टॉप केला. शाळेला ठेवून बघू आपण थोडासा, तिथं काय भिजलेलं नाही, बघू खात्यात का. झोपले कुठे
आता पण द्या पप्पा फोन. दे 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 ना. मम्मा ते टिकीला भेटू.
खायला शेळ्या बघा.
सगळ्या बघायला खाण्यासाठी.
हम्म.
बापरे.
तर मित्रांनो, शेळ्याला आपल्या सव नाही, तरी पण आपण पहिलीच बार ठेवलंय, पण खायल्यात खात्यात. काय नाही, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काय खात्यान ते खात्यात, दुपारून सोडू आपण.